नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो बघा, सरळ सेवा भरतीबाबत अतिशय महत्त्वाचा शासनाचा GR जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे आणि या GR प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला याचा खूप मोठा फायदा मिळणार आहे. तर या GRमध्ये काय काय आहे सर्व आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यापूर्वी बघा, GMC भरती, महानगरपालिका भरती, नगर परिषद भरती, सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी या ठिकाणी सर्व प्रकारचं PDF course तुमच्यासाठी 200 रुपयामध्ये अवेलेबल करून देण्यात आलेला आहे. यासाठी तुम्हाला मेसेज करायचा आहे 9284307184वर. तर बघा, या GRमध्ये काय आहे सर्व काही तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. तर हा GR काय आहे सुरुवातीला आपण संपूर्ण वाचून घेऊया आणि त्यानंतर या GRचा तुम्हाला काय फायदा होणार आहे आणि या GRमुळे काय चेंजेस होणार आहे ते आपण बघून घेऊया. तर बघा, शासनाचा हा GR आहे आणि बघा 2 तारखेला हा GR publish झालेला आहे, म्हणजे आजच हा GR publish झालेला आहे. 2 तारखेला हा GR, म्हणजे हा GR आज नाही काल हा GR publish झालेला होता. तर बघा या ठिकाणी वाचणं दिले आहे, प्रस्तावना दिली आहे. तर प्रस्तावना आपण या ठिकाणी वाचून घेऊया. तर बघा, भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब, गट क व गट ड संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने महापरीक्षा पोर्टलबाबत भरण्याबाबतची संदर्भांकित दिनांक 4 मे 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये सर्व समावेशक मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. उक्त शासन निर्णयातील परिक्रमांक 11 नुसार शासनाच्या विविध विभागांमध्ये परीक्षेद्वारे होणाऱ्या भरती प्रक्रियेत तयार करण्यात आलेल्या निवड सूचीची कालमर्यादा 1 वर्षासाठी किंवा निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहे त्या दिनांकापर्यंत यापैकी नंतर घडेल तोपर्यंत ग्राह्य असल्याचे नमूद केले आहे. तर बघा, या ठिकाणी ज्या निवड सूची पब्लिश करण्यात येते त्या फक्त एका वर्षासाठी ग्राह्य धरल्या जात असतात. त्या दिनांकापर्यंत बघा या ठिकाणी अनेक वेळा प्रशासकीय आणि अनेक वेळा काय होते, प्रशासकीय कारणास्तव न्यायालयीन प्रक्रिया चालू असताना किंवा निवडणुका व आचारसंहिता असताना, कोविडसारख्या आपत्तीजन्य परिस्थिती असताना, माजी सैनिक, खेळाडू, दिव्यांग उमेदवारांच्या विविध सेवाविषयक अटी व शर्ती विचारात घेणे, वैद्यकीय तपासणी प्रक्रिया तसेच नवीन पदभरती प्रक्रियेतील विलंब या कारणांमुळे प्रतीक्षा यादीतील पात्र उमेदवारांना संधी मिळण्यापूर्वीच निवड सूचीची मुदत संपुष्टात येते. बघा, निवड सूचीची मुदत एका वर्षासाठी असते आणि हे सर्व परिस्थिती आल्यामुळे जे निवड सूचीतील यादीतील लोकांना संधी मिळत नाही, यामुळे पात्र व गुणवत्ताधारक उमेदवारांचे फार मोठे नुकसान होत असून शासनालाही इतकी प्रक्रिया पार पाडल्यानंतरही पात्र उमेदवारांच्या सेवांचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे अनेक पदे रिक्त राहून त्यासाठी पुनश्च सर्व निवड प्रक्रिया पार पाडावी लागते. या सर्व वस्तुस्थितीचा विचार करता निवड सूचीची कालमर्यादा वाढविण्यासाठी शासनाने विचार करणे सुरू केलेले आहे. तर बघा, शासन निर्णय काय आहे? दिनांक 4 मे 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील या ठिकाणी बघू शकता तुम्ही कालमर्यादा वाढवण्यात आलेली आहे. निवड समितीने तयार केलेली निवड सूची 2 वर्षासाठी किंवा नवीन सूची तयार करण्यासाठी सेवा भरतीची जाहिरात देण्यात येईल. बघा, 2 वर्षासाठी तुमची निवड सूचीची मुदत वाढवण्यात येणार आहे. त्या दिनांकापर्यंत यापैकी जो दिनांक आधी घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य धरण्यात येईल. तर बघा, या ठिकाणी याचा अर्थ काय आहे, तर सुरुवातीला बघा तुमची जेव्हा सर्व प्रक्रिया पार पडून निवड यादी आणि प्रतीक्षा यादी येत होती, तर ती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी एका वर्षासाठी तर त्याची मुदत राहत होती आणि काही कारणास्तव जर ती मुदत निघून गेली तर ते सिलेक्टेड जे लोकं होते आणि प्रतीक्षा यादीमध्ये जे लोकं होते त्यांना संधी मिळत नव्हती आणि शासनाचे या ठिकाणी नुकसान होत होते, सोबत सोबत विद्यार्थ्यांचे देखील या ठिकाणी फार मोठे नुकसान होत होते. तर हे नुकसान होऊ नये म्हणून ही मुदत जी आहे ती एका वर्षावरून आता 2 वर्ष वाढविण्यात आलेली आहे. तर अतिशय चांगला निर्णय आहे. खूप मेहनत करून जे सिलेक्ट झालेले मुलं आहेत त्यांना याचा फायदा मिळणार आहे. तर बघा, अतिशय चांगली अपडेट आहे. तर ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.